जय शिवराय मित्रांनो, आपलं MahaMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, सध्या सगळीकडे एकच चर्चा आहे की आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ बंद पडलंय. आता बंद पडलंय हे बऱ्याच दिवसापासून बंद आहे. बंद आहे म्हणजे त्यावरून LY काढता येईना आणि याला जवळपास एक महिना होऊन गेलाय. तर काही MD ला चेव आला नव्हता, जशाला तसंच होतं. त्याच्यावर एक सूचना येत होती की आपलं पोर्टल हे अपडेट करणं चालू आहे, त्यामुळे सर्वांनी सहकार्य करावे. मात्र ज्या वेळेस नरेंद्र पाटील यांनी नाशिकला पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यानंतर आपल्या महामंडळाचे म्हणजे आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाचे MD Vijay Singh Deshmukh यांना चेव आला आणि मग त्यानं एक प्रेस नोट पोर्टलवर अपलोड केली. आता तुम्ही पोर्टलला ओपन केल्याच्या नंतर ती सगळ्याला दिसती, तिची प्रिंट काढून ठेवा वाटल्यास, आणि त्यावर सविस्तर दिले पोर्टल बंद झालं नाही, रिकाम्या अफवा आहेत, त्या पोर्टलवर बरेच जण म्हणजे वेगळे उपयोग घेऊ लागले, दुसरेच अर्ज करू लागले आणि गैरफायदा घेऊ लागले आणि पोर्टल अपडेट करणं सुद्धा गरजेचं आहे, अशा वगैरे वगैरे सूचना दिले. आणि त्यामध्ये एक महत्वाची आहे की बऱ्याच जणांना काय वाटायलंय, पोर्टल बंद झालं काय, बंद झालं काय. पण मित्रांनो, हे महत्वाची माहिती की पोर्टल बंद नाही झालं, त्यामध्ये अपडेट होत आहे, हे असेल ते असेल चालेल, ते त्याबद्दल काय नाही, ते होणारच आहे आणि ते चालूही सुद्धा होईल. मात्र सध्या हे बंद केलेले, जे अपडेट चालू आहे वगैरे वगैरे सांगण्यात येते, कारण 24 ते 48 तासामध्ये कोणतंही अपडेट असलं तर ते नीट व्हायला पाहिजे. मात्र नरेंद्र पाटलांनी काय सांगितलेलं हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, नसेल ते बघितला तर ह्याच चॅनलवर टाकलेलं आहे, ते तुम्ही बघून घ्या. मात्र एक महत्वाची मला सूचना द्यायची की ज्यांनी ज्यांनी या अगोदर या महामंडळाच्या माध्यमातून कर्ज घेतलेले असतील त्याच्या बी डोक्यात बसला असेल की आता महामंडळ पोर्टल बंद पडलं का काय. पण मित्रांनो, पोर्टल बंद नाही पडलेलं, ज्यांना ज्यांना आता नवीन अर्ज करायचे, कारण एक लक्षात घ्या, दिवाळी हा मोठा सण आहे, या मोठ्या सणाला जास्तीत जास्त लोक हे दुकानदाऱ्या करतेत किंवा वाहनं घेतेत आणि या महामंडळाच्या माध्यमातून जो काही व्याज परताव्याचा फायदा आहे त्यासाठी अर्ज करीत असतात आणि नेमकं दिवाळीच्या टायमालाच हे पोर्टल बंद केले, म्हणजे LY काढणं बंद केले. मात्र बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्यांनी ज्यांनी या अगोदर या महामंडळाच्या माध्यमातून कर्ज घेतलेले आहेत तर त्याला व्याज परतावा अपलोड करण्यासाठी म्हणजे स्टेटमेंट अपलोड करण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण नाही. त्यामुळं त्यांनी आपले जे काही दर महिन्याचे स्टेटमेंट असतील, कोणाचे 6 महिन्याचे असतील, कोणाचे वर्षाचे असतील, 3 महिन्याचे असतील, जसे तुमच्या पद्धतीनं तुम्ही जे निवडलेले आहे त्याप्रमाणे तुम्ही तुमचे स्टेटमेंट अपलोड करायचे आणि त्यावर जी सूचना दिलेली आहे ती डाउनलोड करून ठेवायची, कारण ते MD ने दिलेली सूचना आहे, त्याच्यात सांगितलेलं आहे त्यानं की व्याज परतावा रेग्युलर चालू आहे. त्यामुळे उद्या आपल्याला त्याला विचारायचं काम पडलं की बा तुम्ही तर सूचना दिली होती की हे अपलोड करा, तुमचा व्याज परतावा येऊन जाईल, फक्त नवीन LOI बंद केले ते सुद्धा चालू होतील. मात्र त्याने त्याच्यावर हे नाही सूचना दिली की नेमके कधी चालू होतील. मात्र त्यासाठी नरेंद्र पाटील हे तत्पर आहेत लवकरात लवकर चालू करण्यासाठी आणि त्यामुळे ज्यांचे हप्ते अपलोड करायचे राहिले असतील त्यांनी लवकरात लवकर अपलोड करावेत आणि ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस ज्यांना नवीन करायचंय त्यावेळेस आपण या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच माहिती देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.